अहो साहेब उशीर लागला.
नोकरीसाठी जीव वेडा झाला. आहा.
वरदेव हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर.
तुम्ही आता हसायचं नाही, तुमचं ऍक्टिंग न तुम्ही हसायचं नाही. गांभीर्य हे महाराष्ट्रात व्हायरल होणार आहे.
क्या हुआ तेरा वादा, होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या.
मामा
आमच्या संग तुम्ही बी थंडीत
आना ओ मामा, ओ मामा, आमच्या संग तुम्ही थंडीत याना. मामा हो मा, थंडीत या. मामा आमच्या संग थंडीत याना. गण
तुम्ही सोडून गेले सारे जण.
गेले का?
ही थोडी थंडी तुम्हासाठी आम्ही आलो.
दी रोजगारासाठी मामा, ओ शिंदे मामा, आमच्या संग थंडीत याना.
मामा.
रोजगाराची गरज नाही. रात्रीच्या थंडीमध्ये युवा प्रशिक्षणार्थ्यांचा छानपैकी विरंगुळा चालू आहे.
सुटेल का रे उपोषण आपलं?
थांबा थांबा थांबा.
सुटेल का म्हणजे का आपलं मग जोपर्यंत भेटणार नाही तोपर्यंत.
सुटेल का रे कोडा आपलं?
असं बोला, गोड बोला. सुटेल का रे कोड आपलं? कधी ते नाही नाही नंतर पाहिजे. हे महत्वाचं आहे. उपोषण कधी सोडायचं तर कोडावर.
पुन्हा पुन्हा हा हा हा.
बरोबर. सुटेल का रे उपोषण आपलं?
जरा सर, जरा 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 जरा.
अरे सुटेल का रे उपोषण आपलं? हे उपोषण सोडायचं नाही, हे उपोषण सोडायचं नाही. कदवर कदवर जी आर मिळत नाही तोवर उपोषण सोडायचं नाही. जोवर जी आर मिळत नाही तोवर उपोषण सोडायचं नाही.
सुटेल का रे कोडा आपलं?
नाही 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 नाही
नाही नाही नाही नाही नाही.
होय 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 होय, सुटेल.
नाही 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 नाही. आणि काय मग उपोषण, हे उपोषण सोडायचं नाही.
हे आंदोलन सोडायचं.
कधीपर्यंत मग? जो कधीपर्यंत? जोपर्यंत जी आर मिळत नाही, जोपर्यंत जी आर मिळत
हे मैदान सोडायचं नाही, हे मैदान सोडायचं.
प्रशिक्षणार्थ्यांनो,
मी निघणार आहे
नाही नाही, काय नाही, रिलॅक्स.
ते गोष्ट कोण येणार आहे? हो का? त्याची मयत केली ना मी परवा दिवशी रात्री, तुम्हाला माहित नाही का?
हा चौथा.
क्या हुआ
ते लाईव्ह मध्ये फोन केलता मी त्याला.
तेरा वादा
मामा वादा
ओ कसम, वो जिंदगी का आखिरी दिन होगा, क्या हुआ तेंदे मामा.
जिस दिन आंदोलन का आखिरी दिन
म्हटलं पद्धतशीर म्हटलं तुमच्या सगळ्या मीटिंग म्हणजे म्हटलं आपण बैठक घेऊ
ए हुआ.
<laughs>
तू आता कोणाकोणाला भेटून पाहिजे जे काही लोक
मामा बसलाय तुमने कहा था वो भी कायमस्वरूपी.
याद है तुमको, या असं असं नाही, याद है तुमको, अरे
खुर्चीवरी रस्त्यावरी मामा बस
ये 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 थांब थांब.
याद है तुमको, तुम्ही ने कहा था. हा.
ते काही नाही म्हणजे तो एक काम करावं लागते सरळ सरळ
मामा बसलाय खुर्चीवरी आमच्या भाचीला सोडून रस्त्यावरी.
मी तिकडे येतो मी त्याला असं बाहेर बोलावं म्हणा, आपण त्याला बाहेर घेऊ, मी असं काय बाहेर भेटू.
मामा बसलाय खुर्चीवरी आमच्या भाच्याला सोडून रस्त्यावरी. मामा बसलाय खुर्चीवरी आमच्या भाच्याला सोडून रस्त्यावरी.
फक्त तिकडे मग पोलीस पोलीस केस झाली वाचवलं मला,
मामा बसलाय खुर्चीवरी आमचे भाचीला सोडून रस्त्यावरी.
त्याला हाणतो मी पण. तुम्ही कसं आहे म्हणजे तो मग मला बरोबर
बस एवढंच आहे.
मी मग तोच विषय आहे ना.
तर त्याला त्याच्या कॉन्टॅक्टला दोन चार ठेवायला फक्त बाहेर बोलवत नाही.
या, या, या.
आता तरी मामा मला हम्म
पावशील का?
जी आर म्हणजे काय ते दावशील का?
नाही, पवनाच्या कॉन्टॅक्टच ठेवायचं आहे. तुम्ही लावा सेटिंग, बोलवा मले.
रोजगार ज्याला म्हणतात ते दावशील का किंवा देशील का?
तो म्हणत असेल आले गावले पातूरला तिकडे भेटत तिकडे भेटायला तयार आहे. पातूरमध्ये जो बजरंगी आहे ना तुमचा पातूरचा ओरिजिनल बजरंगी माझ्या मित्राच्या मावशीचा पोरगा मंगेश, मंगेश आहे ना तो बजरंगी बजरंगी म्हणतात ते हा बगाडे, तो मा गाडगे गाडगे मंगेश गाडगे, त्याच्या मावशीचा पोरगा मा सगळ्यात
नाही नाही, परत चॉकलेट आम्हाला देशील, परत नाही पाहिजे असं चॉकलेट नाही पाहिजे.
हा, आधी घेऊ द्या.
चांगला मित्र आहे.
आता तरी देवा बाबा पावशील का?
तो म्हणे सांगणार म्हणे मंग मंगेश माणसं संस्था काही बायको बायकोला पण मॅटर झालं माझ्यासोबत.
मामा पाऊस.
आता तरी देवा मामा पावशील का?
येतो म्हणे तो, कधी येतो म्हणे.
रोगाला म्हणतात ते देशील का? आता तरी देवा मामा पावशील का? रोगाला म्हणतात ते देशील का?
म्हटलं तुम्हाला म्हटलं असतं का? हो बा, काही नाही
वा वा वा. स्वरूपीच आश्वासन हो दिलं, आश्वासन देऊन हो विसरून गेलं. कायम स्वरूपी आश्वासन दिलं, आश्वासन देऊन हो विसरून गेलं. अरे बोला.
आता पुढे मोठ लट गाजर देशील का?
ए,
देवा मामा आम्हाला पावशील का?
काय बोलत बाबा.
हो इकडे गेला. हो जरा इकडे घ्या. आता आपण काय करू, बाळू हे हे आहेत ना देवा भाऊ, त्यांचा जन्म काळ
हा घाला. बोलता का? बोलता बोलता का?
हा बोलतो ते.
परिणा मॅडम, विनीत सर आहे, विनीत सर आहे.
आता आता नागपूर झोपलं, आपण जागे.
स्वस्ति श्री गणायकं
अकोलाच फक्त जागे आहे. आतंकवादी आहेत अकोल्याचे.
मुखं मोरेश्वरं सिद्धिदं
कोणाचं लग्न आहे?
बल
बल्लाळू गुरुजन्मनमगणं लोटामणी देवरं
चालू आहे बाहेर.
ने
लेण्याद्री
या
नरणम.
रामो राम संचित गणपती सूर्या.
जन गणपती सूर्या सदा मंगलम.
वाटा चॉकलेट वाटा.
दार
उद्या पटनाट्य सादर करू इथं मस्तपैकी.
आली लग्न घडीत लावा आता.
होय निखिल, आपण जे तिथे केलं होतं ना पटनाट्य बंगल्यावर, बंगल्यावर पटनाट्य केलं होतं, ते पटनाट्य सादर करू इथं.
पहिल्या दिवशी पहिला दिवस पहिला
आपण बंगल्यावर केलेलं
पहिला दिवस
पाळणा चालू आहे.
ऍक्टिंग
देवेंद्र भाऊ आले जन्मास,
हा त्यांना
ते करू इथं
आनंद झाला
व्हिडिओ दाखव ना.
उद्या करू ना इथं.
गावास, आनंद झाला नागपूर गावास. दुसऱ्या दिवशी आनंद झाला मुरड वरद वरदी कली सर्व गावाला,
हा. बर.
पाहिलं ते पडन ते
आया बहिणी आल्या घराला,
जो जो रे मामा जो,
आया बहिणी आल्या घराला.
जो जो रे मामा जो.
तिसऱ्या दिवशी
विषय मला तुमचा माहित आहे.
मला देणार नाही ते, मला शिव्या देणार.
तिसऱ्या दिवशी
मला म्हणते पुढे कोण आला का बाबा काय
तिसऱ्या दिवशी घालेली चादर नाही, तिसऱ्या दिवशी
तिसऱ्या दिवशी माधुरी आली, गलगुच्च्या बाळाचा गेली.
बाळाचे गाल गुलगुल लागायला, जो जो रे बाळा जो.
नागपूर आंदोलनामध्ये इंटरेस्ट येऊ लागला आता वरचीवर. होय, इंटरेस्ट येऊ लागला.
अजून जास्त
एक मिनिट माझ्याकडे.
हा चालेल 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 चालेल.
तेरा प्रशिक्षणार्थी आहेत, तेराच्या तेरा तुम्ही नाग- नागपूर आपला इथे काय
लाईव्ह बंद करा.
हा इथे गाठा. जर तुम्ही लाईव्ह बंद झाल्याशिवाय हे लाईव्ह बंद होणार नाहीये.
त्या नाही चार चार ग्रुप आहे म्हणतात त्यांचे.
तेराच्या तेरा इथे गाठा, कारण की मी बघत आहे सकाळपासून हे मेहनत घेत आहे लाईव्ह करण्याच्या ह्याच्यामध्ये, पण त्यांनी बॅटरी मोबाईलची बॅटरी म्हणजे घालून चार्जिंग करून दहा वेळा चार्जिंग करून ते लाईव्ह केलेलं आहे.
चार ग्रुप.
आता सोळा जण झाले, सोळाच्या सोळा नागपूर गाठा.
दादा तो चार्जिंग कुठे करतो?
आणि यांचा मोबाईल घ्या.
सोळाच्या सोळा इथे नागपूरला या म्हणजे त्यांच्या लाईव्ह मध्ये एकही प्रशिक्षणार्थी नसेल तर त्यांचं लाईव्ह बंद होणार. प्रशिक्षणार्थी लाईव्ह तिथे बघण्यापेक्षा तुम्ही तिथे येऊन लाईव्ह बघा. अकरा झाले, तेरा झाले.
आता बघ
बोलवा बोलवा त्यांना, तुमची लाईव्ह तेवढा बंद हे होणार.
पतझड़ सावन वसंत बहार, एक बरस के मौसम चार, पांचवा मौसम प्यार का इंतजार. हा मोर्चा आशा वर्कर्सचा आहे. सगळे झोपले.
जरा जोडा.
पवन सर, पवन सर, मी आम्ही आता एवढं राहतो की नाही, मी त्याचे ते मागचे काही जे पाच जे आहे की नाही,
भरपूर आहेत पोलीस.
हो.
तिचे पाच काय मला माहिती नाही, माया पाच यायला काहीच माहिती नाही.
असा
फ्युचरमध्ये जे कंटिन्यू मध्ये.
हो बेडा झाला.
नाही होणार आहे ना.
आणि.
हा इथं.